लातूर जिल्हा ओला दुष्काळ जाहीर करून सरसकट हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान द्या, काँग्रेसची मागणी. माजी मंत्री आमदार अमित विलासरावजी देशमुख व माजी आमदार धीरज देशमुख यांच्या सूचनेवरून पानगाव महसूल मंडळ येथील मुसळेवाडी व पानगाव शिवारातील अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नुकसानीची पाहणी करून पंचनामे केले. लातूर जिल्हा ओला दुष्काळ म्हणून जाहीर करून हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत शेतकऱ्यांना सरसकट सरकारने देऊन त्यांना संकटातून बाहेर काढावे, अशी मागणी काँग्रेसच्या वतीने करण्यात आली. यावेळी रेणा सहकारी साखर कारखान्याचे तज्ज्ञ संचालक चंद्रचूड चव्हाण, पानगाव महसूल मंडळ अधिकारी तिडके, तलाठी नितीन बुड्डे, मुसळेवाडीचे तलाठी कांबळे, माजी उपसरपंच शिवाजी आचार्य, मुसळेवाडी सरपंच सुधीर कुंटेवार, उपसरपंच बिभीषण जाधव, चेअरमन सौदागर जाधव, विवेक चव्हाण, आबा हलकुडे, सिद्धेश्वर गालफाडे, उमर पठाण, अभिजित चव्हाण, बाबा हलकुडे, किरण हनवते, प्रशांत पाटील, दशरथ कसपटे, सागर जाधव, शरद सोळंके, अनंत सूर्यवंशी आदीसह शेतकरी उपस्थित होते. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.
भैयासाहेबांनी मागणी लावून धरलेली आहे की हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान मिळालं पाहिजे आणि ओला दुष्काळ मिळ झाला जाहीर सरकारनं जाहीर केला पाहिजे आणि दसरा दिवाळीच्या आत सबंध शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी, हीच सर्व आमची मागणी आहे.